बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता श्रीमती करवीर मॅडम यांना निवेदन देण्यात आलं. सदरचा रस्ता वापराने अत्यंत खराब झाला असून ठिकठिकाणी खड्डे पडलेत. पावसाळ्याचे पाणी साचून राहिल्याने या खड्ड्यांचा अंदाज न आलेले छोटे मोठे अपघात वारंवार घडत आहेत. या परिसरामध्ये शाळा, खाजगी क्लासेस, मंगल कार्यालय यामुळे नागरिकांची वर्दळ असते. औद्योगिक वसाहत व एम I D C कुपवाडला जोडणारा हा प्रमुख मार्ग आहे. तसेच नागरी वस्तीमधून जाणाऱ्या रस्त्यावर अरुंद असल्यामुळे वारंवार अपघात घडत असतात. वाहतुकीची कोंडी देखील होत असते. हा रस्ता गणपती उत्सवाच्या अगोदर दुरुस्त व्हावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केली. याप्रसंगी माजी मंडळ अध्यक्ष रवींद्र सदामते, पैलवान ऋषिकेश सूर्यवंशी, भाजपा कामगार आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ खिलारे, अमीन भाई शेख इत्यादी उपस्थित होते. Bureau report, A one update news, Sangli.
कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, मिरज यांच्याकडे कुपवाड ते आंबा चौक अहिल्यानगर मार्गे जाणारा महादेवनगर बुधगाव रस्ता प्रजिमा सेहेचाळीस हा रस्ता वापराने अत्यंत खराब झाला असून ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि ते तातडीनं दुरुस्त व्हावे. तसेच सदरचा रस्ता वाहतुकीसाठी अरुंद असल्यामुळं तो रुंदीकरणासह डांबरीकरण व्हावा या मागणीसाठी आज कार्यकारी अभियंता मिरजकर साहेब यांच्याकडे, उपअभियंता करवीर मॅडम यांच्याकडे हे निवेदन देण्यात आलेले आहे. आणि सदरचा रस्ता यापूर्वी रुंदीकरण मंजूर आहे असे समजते, परंतु अद्याप त्याचे काम झाले नसल्यामुळे आणि बराचसा रस्ता खराब झाल्यामुळे हा रस्ता तातडीनं दुरुस्त व्हावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे.